अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार, सो सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि आज मी तुम्हाला कोणतीही सेवा सांगणार नाही आहे किंवा कोणताही उपाय सांगणार नाही आहे. तर आज मी म तुमच्यासोबत माझ्या आयुष्यातला, माझ्या लाईफमधला सगळ्यात सुंदर स्वामी अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. बघा, मी ज्यावेळीपासून आपण सगळे स्वामी सेवेत येतो, ज्यावेळीपासून पण मी स्वामी सेवेत आलेले आहे, स्वामी मार्गात आलेले आहे, त्यावेळीपासून मला स्वामींनी असंख्य अनुभव दिलेले आहेत, असंख्य अगणित अनुभव दिलेले आहेत. सगळे अनुभव जे आहेत खूप सुंदर आहेत, पण त्यातला हा जो मी आज तुमच्यासोबत जो अनुभव शेअर करणार आहे तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप स्पेशल आहे. बघा, आपण सगळे स्वामींची दररोज सेवा करत असतो. स्वामी आपले जे आहेत ते ब्रह्मांड नायक आहेत, अख्खं ब्रह्मांड ते चालवतात, त्यांच्या एका बोटावर ते फिरवतात आणि अख्ख्या ब्रह्मांडाची किंमत त्यांच्या लंगोटी एवढी पण नाही असं म्हणलं जातं किंवा स्वामी असं म्हणतात. आणि त्या ब्रह्मांड नायकाची सेवा करायला मिळणं हे त्या भक्ताचं भाग्य असतं. जो पण स्वामी सेवेत येतो तो स्वामींच्या इच्छेनेच येतो, कोणीही उगाचच स्वामी सेवेत येत नाही, त्याला देखील स्वामींची इच्छा लागते. त्यांच्या मार्गात येणं, त्यांची सेवा करणं याला देखील स्वामींची इच्छा लागते. तर बघा, आजचा जो अनुभव आहे तो को कोरोना करोना काळ जो होता ना त्यावेळचा हा माझा अनुभव आहे. बघा, आपण सगळे सांसारिक माणसं आहोत आणि आपण दररोज स्वामींच्याकडे काही ना काही मागणं मागत असतो आणि प्रत्येक स्वामी भक्ताला काही ना काही अनुभव येत असतात. मग तो अनुभव छोटा असो किंवा मोठा असो, आणि पण तो अनुभव जो आहे तो त्या स्वामी भक्तासाठी खूप अनमोल असतो. तर असाच एक सुंदर अनुभव मला कोरोनाच्या काळामध्ये किंवा कोरोनाच्या पिरियडमध्ये आला होता. तर बघा, आपण सगळे संसारिक माणसं स्वामींच्याकडे दररोज काही ना काही इच्छा व्यक्त करतो. स्वामी मला आज हे पाहिजे आहे किंवा स्वामी मला ते पाहिजे आहे किंवा स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, स्वामी माझं हे काम होऊ दे, स्वामी माझं ते काम होऊ दे, असं बघा आपण दररोज स्वामींच्याकडे काही ना काही मागत असतो, मागणं मागत असतो. पण आप आपण त्यांच्याकडे मागणं मागणं ही सामान्य गोष्ट आहे, पण स्वामींनी स्वतः ब्रह्मांड नायकांनी एखादा त्यांच्या भक्ताकडे काही मागणं मागणं किंवा एखादी इच्छा व्यक्त करणं त्या भक्ताकडे, तर त्या भक्तासाठी ती गोष्ट खूप म्हणजे खूप भाग्याची असते. तो भक्त जो आहे तो खूप नशीबवान असतो. बघा, तर मी स्वतःला खूप नशीबवान समजते की स्वामींनी हा अनुभव मला दिला, मला त्या योग्यतेचं समजलं, माझी सेवा त्यांच्यापर्यंत पोचली असं मी समजेन. बघा, ज्यावेळी करोना चालू होता आणि स म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळी करोना आला, म्हणजे एकदम कडकडीत लॉकडाऊन ज्यावेळी पडलं त्यावेळी I think म्हणजे मार्चमध्ये काहीतरी लॉकडाऊन, पहिलं लॉकडाऊन पडलं होतं आणि पूर्णच आपल्या सगळ्यांना माहीत आहे करोना काळ किती सगळ्यांचा वाईट गेला. काहींनी एन्जॉय पण केला, काहींच्या घरी दुःखद घटना घडल्या, काहींनी म्हणजे बऱ्या बऱ्याच जणांना बरेच अनुभव आले करोना काळामध्ये. तर त्या काळातलाच हा अनुभव आहे ज्यावेळी पूर्ण म्हणजे पूर्ण कडकडीत लॉकडाऊन होतं. अगदी बाहेर म्हणजे घराच्या बाहेर पडायचीसुद्धा सोय नव्हती. आणि त्यावेळीच स्वामींनी माझी इतकी परीक्षा बघितली, इतकी परीक्षा बघितली, खूप मी निराश झाले होते. म्हणजे त्यावेळी काय झालं, म्हणजे ही घट हा जो अनुभव आहे तो म्हणजे हा ही ग गोष्ट ज्यावेळी घडली त्या गोष्टीनंतर पुढे दहा दिवस होता स्वामींचा प्रकट दिन आणि प्रकट दिनाच्या म्हणजे दहा बारा दिवस काहीतरी आधी हा अनुभव मला आला. तर बघ कडकडीत लॉकडाऊन पडलं होतं अगदी, म्हणजे मिस्टरां मिस्टर वगैरे पण सगळे घरीच होते आणि शाळा वगैरे बंद होत्या. तर झालं असं होतं की सगळे आम्ही जेवण वगैरे करून म्हणजे झोपी गेलो आणि पहाटे पाच वाजता मला एक म्हणजे स्वप्न पडलं आणि पूर्ण कडकडीत म्हणजे लॉकडाऊन होतं, काहीच बाहेर जायची म्हणजे मुश्किल होती, सगळीकडे पोलीस होते, बंदोबस्त होता आणि कुठेच काही मिळत नव्हतं, काही म्हणजे काहीच करायला जमत नव्हतं. असं आप सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांनी तो अनुभव घेतलेला आहे. तर त्या दिवशी असं झालं की म्हणजे त्या रात्री मला असं एक स्वप्न पडलं की स्वामी माझ्या स्वप्नात आले आहेत, म्हणजे स्वामी माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी मला असं म्हटलं की उठ, मला तुझ्या हातचा गाजराचा हलवा खायचा आहे. आणि ते स्वप्न जे आहे ते मला अजूनसुद्धा त्या अनुभवाला किंवा या गोष्टीला चार वर्ष झाली, पण ते दृश्य किंवा ते स्वप्न मला अजूनसुद्धा माझ्या डोळ्यासमोर दिसतं. तर त्यावेळी मला झोप लागली होती आणि स्वप्नात येऊन स्वतः स्वामी स्वप्नात आले. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की स्वामींचा एक मूर्ती आहे किंवा स्वामींची एक प्रतृ प्रतिकृती आहे बघा, की स्वामी असे एक हात स्वामींचा कमरेवरती आहे आणि एक हात असा खाली तर आणि स्वामी उभारलेले आहेत. अक्कलकोटमध्ये स्वामींची ती मोठी मूर्ती आहे बघा, सगळ्यांना माहीत असेल की एक हात काहीतरी असा म्हणजे आणि त्यावेळी म्हणजे माझ्या स्वप्नात स्वामी कसे आले की एक हात त्यांनी असा कमरेवर ठेवलेला आणि ते मला उठवत आहेत, उठ की मला आत्ताच्या आत्ता तुझ्या हातचा गाजराचा हलवा खायचा आहे, असं स्वामींनी येऊन माझ्या स्वप्नात सांगितलं. आणि खडकन माझी म्हणजे झोप मला जाग आली आणि I think काहीतरी पावणे तीन तीन असं काहीतरी घड्याळामध्ये वाजले होते. आणि तिथून पुढे मला अजिबात झोपच लागली नाही आणि सतत विचार येत होता की असं कसं काय मला स्वप्न पडलं आणि स्वामींनी येऊन स्वतः माझ्या स्वप्नात काहीतरी मागणं मागितलं, त्यांच्यासाठी काहीतरी मागितलं. या गोष्टीचा आनंद पण होत होता आणि एका ठिकाणी म्हणजे एका पॉईंटला कळत पण होतं की इतकं म्हणजे स्वामी मला त्या योग्यतेचं समजलं की स्वामींनी माझ्याकडे काहीतरी मागावं.
तर ती गोष्ट माझ्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाची होती. तर दुसऱ्या दिवशी उठले, आंघोळ वगैरे केले आणि डोक्यात माझ्या तोच विचार चालू होता. तेच स्वप्न सतत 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 माझ्या डोक्यामध्ये म्हणजे विचार माझा तो चालू होता की ते स्वप्न मला सारखं आठवायचं. मी त्याचाच विचार करत बसले होते आणि त्याच नादात होते मी. आणि मिस्टर <clears throat> mister आले आणि बोलले की काय झालं आहे आज, शांत शांत आहे. तर मी त्यांना असं सांगितलं की आज पहाटे मला स्वामी स्वप्नात आले आणि त्यांनी असं असं म्हटलं की उठ, मला तुझ्या हातचा गाजराचा हलवा खायचा आहे. तर मिस्टर पण बोलले की मग क कर की आणि नैवेद्य दाखव दे स्वामींना असं बोलले. पण खरंच सांगते, त्यावेळी घरामध्ये गाजरं नव्हती. इतर वेळी तर खूप म्हणजे सगळा फ्रीज बाजाराने भरलेला असायचा, पण त्यावेळी लॉकडाऊन होतं, बाजार मार्केट भरण्याचे तर काही प्रश्नच नव्हता. म्हणजे कुठेच काही मिळत नव्हतं, बाजार भरत नव्हता किंवा मार्केटमध्ये सुद्धा काही मिळत नव्हतं. आणि अशा कंडिशनमध्ये बा बाहेर पडायलासुद्धा, बाहेर जाऊन आणणं शक्य होतं पण बाहेर पडू देत नव्हते, जागोजागी पोलीस होते. आणि बाहेर पडलं गावाच्या बाहेर, आमचं गाव तसं खेडेगावच आहे, पण म्हणजे तालुक्याच्या गावाला जावं किंवा शेजारच्या गावी जावं म्हटलं तर पोलीस अडवत होते, गावाच्या बाहेर जाऊ देत नव्हते किंवा गावातसुद्धा इकडं तिकडं फिरू देत नव्हते. आणि मग असं झालं इत म्हणजे ह्या म्हणजे पाच सहा दिवस होऊन गेले, पण पाच सहा दिवसात ज्यावेळी पण मी जेवायला बसायचे ना, सकाळी असो संध्याकाळी असो, मला असं म्हणजे जेवण जात नव्हतं. आणि ज्यावेळी पण जेवायला बसायचे त्यावेळी मला ते एकच म्हणजे आठवायचं की माझ्याकडे स्वामींनी काहीतरी मागितलं आहे आणि स्वामींना ते न देता मी स्वतः जेवते, असं म्हणजे गिल्ट वाटायचं मला. पण तरी पण सगळे सोबत असायचे, मी काही न बोलता एक दोन घास खायचे आणि थोडं काहीतरी खायचे आणि गप्प बसायचे. तर असंच पाच सहा दिवस सात आठ दिवस निघून गेले. आणि त्यानंतर काहीतरी सा दहा बारा दिवसानंतर पुढे ही गोष्ट, हे स्वप्न पडल्यानंतर पुढे दहा बारा दिवसानंतर स्वामींचा प्रकट दिन होता. आणि प्रकट दिन मग मी आम्ही घरच्या घरी प्रकट दिन साजरा करतो स्वामींचा. आणि प्रकट दिनच्या आदल्या दिवशी असं म्हणजे मी ठरवलंच की काही पण करायचं, काहीही होऊ दे आता, पण उद्या प्रकट दिना दिवशी स्वामींना गाजराचा हलवा म्हणजे द्यायचाच करून, असं मी म्हणजे ठरवलं किंवा स्वामींना मी प्रॉमिसच केलं, स्वामी उद्या तुम्हाला नक्की म्हणजे नक्की मी गाजराचा हलवा जो आहे तुमच्यासाठी नैवेद्य बनवेन आणि तुम्हाला देईन. तर असं मी आदल्या दिवशी बोलले सकाळी देवपूजा करताना. आणि त्या दिवशी संध्याकाळी असं म्हणजे प्रकट दिनाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी सगळी घरी होते, लॉकडाऊन होतं, सगळे घरात टी व्ही वगैरे बस बघत बसले होते आणि बाहेर काय पडायची सोयच नव्हती. मग त्या दिवशी मिस्टरांना नं सहा वाजता म्हणजे संध्याकाळी सहा चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मिस्टरांना बोलले की तुम्ही जाऊन गाजरं कुठं मिळतात का बघून या, असं मी त्यांना वि विनंती करत होते, प्र म्हणजे विनवणी करत होते. पण ते म्हण म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की बाहेर पडायची मुश्किल आहे, जागोजागी पोलीस आहेत, इकडे तिकडे फिरकू देत नाही आहेत आणि फिरायचं म्हटलं तरी म्हणजे दंड चालू होता किंवा फिरूच देत नव्हते. का कितीही तुमचं महत्त्वाचं काम असो बाहेर पडू देत नव्हते. आणि मग गावाच्या बाहेर जाणं तर खूपच कठीण होतं. तर मग त्यांना ते मला असं बोलले. मग म्हटलं काहीही करा, मला काही सांगायचं नाही, पण मला आजच्या आज म्हटलं थोडी तरी दोन तरी मला पाहिजेच म्हटलं गाजरं. आणि मी उद्या स्वामींना प्रॉमिस केले की मी उद्या काहीही करून तुम्हाला गाजराचा हलवा देणार आणि तो नैवेद्य दाखवणार. तर मिस्टर म्हणजे त्यावेळी आमचा जरा वाद झाला. त्यांचं पण एका अर्थी बरं बरोबर होतं की खरंच पोलीस होते, अडवणूक करत होते, जागोजागी तपास चालू होतं, बंदोबस्त चालू होतं. तर तरी पण मी त्यांना सांगितलं की तुम्ही एखादी फाईल, डॉक्टरांची फाईल घेऊन जावा किंवा एखादी मेडिकल चिठ्ठी घेऊन बाहेर जावा आणि पोलिसांना काहीतरी कारण सांगा, जे पण अडवतील तिथं ती फाईल दाखवा किंवा मेडिकलची चिठ्ठी दाखवा, काहीही करा, पण मला आजच्या आज आणून द्या किंवा मला आजच्या आज पाहिजेच गाजरं, कारण मी उद्या स्वामींना प्रॉमिस केले की मी उद्या म्हणजे तुम्हाला गाजराचा हलवा देणार म्हणजे देणार. तर त्या त्यावेळी जरा आमचं वाजलं, म्हणजे वाद झाला थोडासा, पण मिस्टर गेला. तर स्वामींचा प्रश्न होता म्हटल्यावर ते पण नाईलाजाने गेले आणि एक फाईल म्हणजे डॉक्टरांची फाईल घेतली आणि ते गेले. आणि ते म्हणजे बाहेर गेल्याबरोबर मी म्हणजे स्वामींना प्रार्थना केली की स्वामी तुम्हा तुमच्यासाठीच हे सगळं चाललेलं आहे आणि तुम्हीच काहीतरी यात साथ द्या, मला त्यांची सोबत द्या आणि कुठेही त्यांना अडवू कोणी अडवू नये किंवा अडवलं तरी काही प्रश्न विचारू नये आणि गा गाजरं म्हणजे जे काही ते आणायला गेलेले आहे ते त्यांना मिळू दे. आणि असं मी स्वामींना प्रार्थना केलेली. अखंड मी जप करत होते श्री स्वामी समर्थ. ते येऊपर्यंत म्हणजे माझे मिस्टर घरी येऊपर्यंत मी स्वामींचा जो स्वामी समर्थांचा जो जप आहे तो मी अखंड जप करत होते. कारण मला असं वाटतं की ती मिळावीत मिळावीत म्हणून मी अखंड जप करत होते. स्वामी त्यांच्या पाठीशी राहा असं म्हणून मी जप करत होते. तर ते गावात तर काय मिळालं नाही, तसं आमचं म्हणजे खेडेगाव आहे, गावात तर काय गा गाजरं मिळाली नाहीत. मग त्यांनी शेजारच्या गावी म्हणजे किर्लोस्करवाडीमध्ये गेले, तिथं पण काय मिळालं नाही. म्हणजे पूर्ण गाव सगळीकडे बंद, कडकडीत बंद होता. परत ते पलूसला गेले, पलूसला एके ठिकाणी त्यांना अडवलं, तर मग त्यांनी फाईल दाखवली, गोळ्या आणायला चाललो आहे असं त्यांनी खोटंच बोललं बोलले. मग पुढे मार्केटमध्ये गेले, तिथं पण अशा थोडक्याच भाज्या होत्या, गाजरं काही मिळाले नाही. स्वामींनी इतकी परीक्षा बघितली, इतकी परीक्षा बघितली, शेवटी मिस्टरांनी मला तिथूनच फोन केला की मला काही मिळेना झाले, मी खूप शोधलं, म्हणजे इकडे पण आलो, किर्लोस्करवाडीमध्ये बघितलं, पलूसमध्ये बघितलं, पण मिळेना झाले. मग जरा माझं मन नाराज झालं, पण माझा अखंड जप चालू होता, ते घरी येऊपर्यंत माझा अखंड जप चालू होता. स्वामींना का म्हटलं की काही करून आज मिळालीच पाहिजेत गाजरं. आणि तर ते पलूसमधून रिटर्न येत होते, म्हणजे गावाकडे येत होते, म्हणजे त्यांना काही मिळालंच नव्हतं, गाजरं मिळाली नव्हती. तर ते येताना बघा रोडवर सुद्धा मेन रोडवर घरं असतात बघा, आणि त्या घरापाशी एक म्हणजे ते बहुतेक शेतकरीच असावेत दादा, आणि त्यांच्या शेतातले जे काही त्यांची भाजीपाला होत होता, वांगी, बटाटो किंवा जे काही सॉरी काकडी वगैरे, तिथं त्यांनी त्यांच्या घराच्या समोरच एक असा टेबल ठेवलेला आणि त्या टेबलावरती त्या भाज्या अशा ठेवलेल्या, म्हणजे कोणी पण असा आला तर त्यांना विकाय विकायला बरा पडावा म्हणून. आणि त्या दादांच्याकडे अगदी थोडीच गाजरं होती, गाजरं होती, काकड्या होत्या परत आणि काहीतरी थोड्याफार भाज्या होत्या. आणि ती गाजरं कसं काय म्हणजे मिस्टरांचं लक्ष गेलं काय माहिती, पण त्यांनी तिथं म्हणजे त्या रोडला जे घ घर होतं त्या घरात गेले आणि कशी गाजरं विचारली, तर ती गाजरं बघून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी मला तिथूनच फोन लावला, तुझी इच्छा पूर्ण झाली, तुझी भक्ती म्हणजे स्वामींच्यापर्यंत पोहोचली, स्वामींनी तुझं ऐकलं. तर ती थोडीच गाजरं होती, अगदी पाव किलो पण भरली नसतील एवढीच गाजरं मिळाली, नशीब तेवढी तरी मिळाली. मग त्यांना म्हटलं त्यांना कितीही रुपये लागू देत त्यांना द्या, पण ती गाजरं घेऊन या. आणि शेवटी ते घरी आले आणि म्हणजे मला इतका आनंद झाला होता, इतका आनंद झाला होता की स्वामी माझ्यासोबत होते आणि त्यांची इच्छा, स्वामींची इच्छा त्यांनी स्वतःच पूर्ण करून घेतली. बघा स्वामी आपल्यासोबत असतात, स्वामी आपली आणि त्या दिवशी मग गाजरं मिळाल्यानंतर मला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सजावट वगैरे केली, प्रकट दिन होता, घरच्या घरीच खूप छान म्हणजे सजावट वगैरे केली, बाकीचासुद्धा नैवेद्य केला, पण पहिल्यांदा स्वामींना गाजराचा हलवा नैवेद्यासाठी दाखवला, स्वामींना म्हणजे स्वामींच्या पुढे ठेवला आणि मग म्हणजे माझं मन समाधान झालं. मग त्या दिवशी जरा बरं वाटलं, नाहीतर बाकीचे मागचे आठ दिवस जे होते ते खूप म्हणजे असं कसं तर वाटायचं, आपण जेवतोय आणि स्वामींनी माझ्याकडे काहीतरी मागितले असं गिल्ट वाटायचं. आणि अशी असा अनुभव मला कोरोनाच्या पिरियडमध्ये आला आणि स्वामींनी त्यांची इच्छा स्वतःच पूर्ण करून घेतली. बघा स्वामी आपल्यासोबत असतात, भले ती आप आपली परीक्षा बघत असतात. बघा प्रत्येक भक्ताची स्वामी परीक्षा बघत असतात, पण त्या परीक्षेमध्ये खरं उतरणं हे आपलं काम असतं. कितीही संकट आली, कितीही आयुष्यात अडचणी आल्या तर खचून जाऊ नका, स्वामी आहेत, स्वामी असतात. फक्त आपल्या त्या इच्छा पूर्ण व्हायला, त्या मनोकामना पूर्ण व्हायला वेळ लागतो. त्याला त्यालासुद्धा आपलीच कुठेतरी कर्म काय म्हणतात कर्म असतात आपली. तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी सेवा करत राहा. स्वामी आपल्यासोबत कायम असतात, परीक्षा घेतात पण त्या परीक्षेमध्ये उत्तीर्णसुद्धा तेच करतात. तर अशी असा अनुभव मला स्वामींच्या म्हणजे आला. आणि करोनाच्या पिरियडमध्ये खूप म्हणजे ही परीक्षा बघितली स्वामींनी, पण त्यात यशसुद्धा स्वामींच्यामुळेच मिळालं. तर असा सुंदर स्वामी अनुभव अनुभव मला करोनाच्या पिरियडमध्ये आला. तर हा अनुभव शेअर करण्याचं इतकंच कारण बघा, प्रत्येक स्वामी भक्ताने अनुभव हा शेअर केला पाहिजे.
अनुभव शेअर करण्याचं कारण की बघा, जो पण स्वामी भक्त आहे तो एक एखादा, आता मी व्हिडिओ थोडा मोठा होईल, म्हणजे तो स्वामी भक्ती करत असतो का तर त्याच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, त्याच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी तो भक्ती करतो, सेवा करतो. पण कुठेतरी तो त्याच्या मनात येतं बघा की मी इतकी स्वामी सेवा करतोय पण स्वामींनी माझी इच्छा पूर्ण करेनात किंवा किंवा माझ्या मनोकामना पूर्ण करेनात, आणि तो एका पॉईंटला खचून जातो की स्वामी भक्ती सोडून देऊया का, स्वामी सेवा करायला नको का असं वाटतं. पण हे अनुभव ऐकल्यानंतर, इतरांचे अनुभव ऐकल्यानंतर त्याच्या त्याला एक प्रेरणा मिळते, त्याला एक नवीन ऊर्जा मिळते आणि त्या नवीन ऊर्जेसोबत तो परत स्वामी सेवा करायला चालू करतो. म्हणून प्रत्येकाने आपले स्वामी अनुभव जे आहेत ते शेअर केले पाहिजेत, हाच त्या मागचा उद्देश आहे, जेणेकरून जो स्वामी भक्तीमध्ये निराश झालेला आहे त्याला प्र परत एक नवीन ऊर्जा मिळावी. तर इतकंच मला सांगायचं होतं आणि हा छोटासा अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन अनुभवासोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.